नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण राशन कार्ड kyc संदर्भात महत्त्वाचा अपडेट देणार आहोत आणि कशी करायची आणि आपल्याला करता येते का त्या संदर्भात महत्त्वाचा अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. शेतकरी बांधवांनो, ही जी राशन कार्डची kyc आहे ती तुम्ही मोबाईलवरती घर बसल्या करू शकता आणि तुमच्या आधारला फक्त मोबाईल नंबर असणं खूप गरजेचं आहे आणि ते अपडेट कसं करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडं अँड्रॉइड मोबाईल असणं खूप गरजेचं आहे आणि अँड्रॉइड मोबाईलमध्ये तुम्हाला दोन ॲप डाउनलोड करायच्यात आणि त्याच्यामध्ये जे आहे Aadhaar face I D R D असे एक ॲप आहे जे आधारचं गव्हर्नमेंटचं ॲप आहे आणि त्याचबरोबर दुसरं एक ॲप्लिकेशन आहे मेरा मेरा kyc ही राशन कार्डचं ॲप आहे आणि तुम्हाला जे आधार कार्डचं जे फेस आर डी ॲप आहे ते फक्त इन्स्टॉल करायचं, बाकी काहीच करायचं नाही. आणि जे दुसरं आहे ते मेरा kyc जी ॲप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ओपन केले केल्या तुम्हाला राज्य निवडायचं आहे आणि राज्य निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा आणि तुम्हाला डायरेक्टली असं गोल सर्कल येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त तुमचा चेहरा आहे ते डोळे झाकून एकदा उघडायचा आहे, झाली तुमची kyc. फक्त एवढीच प्रोसेस आहे आणि ती kyc कशी करायची ते तुम्हाला मी ते सांगितले आहे आणि तुम्ही घरबसल्या करू शकता. तुम्हाला बाहेर कुठेही पैसे खर्च करायची गरज नाही, घरबसल्या तुम्ही करू शकता आणि खूप सोपी पद्धत आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपण लवकरच टाकणार आहोत, पण लवकरात लवकर तुम्ही ही kyc करून घ्या, कारण के वाय सीची शेवटची तारीख ही एकतीस मार्च आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर ही kyc करणं खूप गरजेचं आहे, अनिवार्य आहे. अन्यथा तुमचं के वाय जे राशन कार्ड आहे त्याच्यामधून नाव तुमचं इनॅक्टिव्ह होईल, म्हणजेच तुम्ही kyc न केल्यामुळे तुमचं जे आहे तिथे आधार कार्ड तुमचं जे मेंबर आहे तुम तुम्हाला मेंबरमधून कट केलं जाईल. ही खूप महत्त्वाचं अपडेट होतं. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.